ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अयोध्येतील नवनिर्वाचित मंदिराचा फोटो असलेल्या शैलेश पवार यांच्या कॅलेंडरचे प्रकाशन आज सांगली येथे मंगल अक्षता कलश पूजन आणि भव्य शोभायात्रेप्रसंगी भगवंत श्रीराम यांचे अयोध्येमधील नवनिर्वाचित मंदिर याचा फोटो असलेल्या भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सांगली उपाध्यक्ष श्री शैलेश भाऊ पवार यांच्या कॅलेंडरचे सांगलीतील संप्रदायाचे वैभव श्री परमपूज्य कोटणीस महाराज आणि श्री दीपक केळकर महाराज यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
यावेळी मनोहरजी सारडा, माजी नगरसेवक लक्ष्मणजी नवलाई, सांगली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी, केदारजी खाडीलकर, माजी नगरसेवक सुबराव मद्रासी आणि इतर श्रीराम भक्त धारकरी उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी शैलेश भाऊ पवार यांच्या कार्याचे मनापासून कौतुक केलं आणि असा संकल्प सर्वांनी करणं गरजेचं आहे याची जाणीव सर्वांना करून दिली. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.